डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तथा बाबासाहेब आंबेडकर यांची आज जगात ओळख संविधान निर्माता, भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, सिम्बॉल ऑफ नॉलेज अशी आहे. पण त्याचबरोबर त्यांची अशी एक ओळख आहे जी लोकांना एवढी माहीत नाही, ती म्हणजे ते एक निष्णांत वकील होते. आजपासून 98 वर्षापूर्वी एक देशाचे दुश्मन पुस्तक लिहिले गेले. त्या पुस्तकामुळे राजकारण आणि समाजकारण गरमागरम झालं होतं. त्यामुळे पुस्तकाच्या लेखकाला आणि प्रकाशकांना जेलमध्ये जावं लागलं आणि त्यांना वाचवणारा एकमेव वकील म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांनी हे केस जिंकून घेतली व लेखक आणि प्रकाशक यांना जेलमधून कसं सोडवलं तेच आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा. चला तर बघूया. महात्मा फुलेंच्या निधनानंतर त्यांच्यावर टिळकांच्या पार्टीकडून त्यांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित करत होते. कुठल्या ना कुठल्या मार्गातून त्यांचा राग उमटत होता. या सर्वांबद्दल ब्राह्मणेतर चळवळीत असंतोष व नाराजीचा सूर दिसून येत होता. सन 1925 साली केशवराव जेधे हे पुणे नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. तेव्हा त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा उभारण्यासाठी प्रस्ताव मांडला. या प्रस्तावाला टिळकांच्या पार्टीकडून कडाडून विरोध झाला. त्याचा विरोध करत असताना त्यांनी महात्मा फुले यांच्यावर खूप अपमानजनक भाषा वापरली होती. फुलेंसाठी वापरण्यात आलेली भाषा व पुतळ्याला विरोध हे केशवराव जेधे यांना त्यांचा राग आला होता. तलवारीच्या धारेप्रमाणे लेखणी असलेले लेखक वयाने लहान दिनकरराव जवळकर ओळखले जात होते. दिनकररावांचे शत्रू असणारे ब्राह्मण म्हणायचेच, हा माणूस जणू विषात बुडवून लेखणीने लिहितो की काय. तेव्हा टिळक पार्टीच्या विरोधात केशवराव जेधे आणि दिनकरराव जवळकर यांनी देशाचे दुश्मन हे पुस्तक लिहिले. त्यात त्यांनी ब्राह्मण समाजाने भारताचा सत्यानाश केला आहे व ब्राह्मण हे देशाचे दुश्मन आहेत असं लिहिलं होतं. ही गोष्ट टिळक पक्षाच्या लोकांना गरम करण्यासाठी खूप होती, परंतु जास्त हंगामा याच्यानंतर झाला की त्यात टिळक आणि विष्णूशास्त्री चिपळूणकरांवर अधिक तिखट भाषेत लिहिलं होतं. हंगामा वाढल्यावर त्यावेळच्या तत्कालीन सरकारने पुस्तकावर बंदी आणली. पुढे अखेर त्या पुस्तकाने कोर्ट गाठलं. विष्णूशास्त्री चिपळूणकरांचे चुलत पुतणे कृष्णराव चिपळूणकर यांनी पुस्तकातील काही शब्दांनी चिपळूणकरांची बेअब्रू झाली आहे म्हणून त्यांनी सिटी मॅजिस्ट्रेट फ्लेमिंग यांच्या कोर्टात पुस्तकाच्या लेखकांवर व प्रकाशकांवर अब्रू नुकसानीची केस दाखल केली. चिपळूणकरांच्या वकिलाने कोर्टात बदनामी झाल्याचे सिद्ध केले व कोर्टाने त्यांना जेलची शिक्षा सुनावली. लेखक दिनकरराव जवळकर, प्रस्तावना लिहिणारे केशवराव जेधे व बागडे आणि प्रकाशक लाड असे चौघे होते. त्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात अपील केली, परंतु कुठलाही वकील त्यांची केस घेण्यास तयार नव्हता, कारण चिपळूणकरांचा वकील नामांकित लक्ष्मण बळवंत भोपटकर होते. त्यांच्या विरोधात उभा राहण्याची कोणीही हिंमत करीत नव्हता. अशावेळी एका महामानवाने त्यांच्या विरोधात उभे राहण्याची हिंमत केली, ते म्हणजे बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेबांनी पुणे सेशन कोर्टात न्यायमूर्ती लॉरेन्स यांसमोर देशाचे दुश्मन लेखकासह तिघांच्याही शिक्षेला आव्हान देऊन दोन तर्क उपस्थित केले. एक, ज्या दोन लोकांची नावे या पुस्तकात आहेत ते आता जिवंत नाही आहेत. दुसरं, ज्या व्यक्तीने ही केस दाखल केली आहे ती व्यक्ती त्या व्यक्तींच्या जवळचा नातेवाईक नाही आहे, म्हणून त्याला केस नोंदवता येणार नाही. त्या अगोदर न्यायमूर्ती फ्लेमिंग याने अशा प्रकारे एक निकाल दिला होता. म्हणून कोर्टाने डॉक्टर बाबासाहेबांचा तर्कशुद्ध युक्तिवाद मान्य केला व फैसला दिला की पुस्तकात लिहिलेले चुकीच्या श्रेणीत येते, पण ते अवैध नाही. या विरोधात नामांकित वकील भोपटकरही काही करू शकले नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी ते पुस्तक अगोदर वाचले होते, म्हणून त्यांनी असा तकनिकी तर्कसंगत युक्तिवाद केला की त्यांच्या विरोधात तो वकीलही गप्प होता आणि कोर्टाने केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर, बागडे आणि लाड यांची शिक्षेपासून मुक्तता केली. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका नामांकित वकिलासमोर ही केस जिंकली व त्या चौघांना जेलमधून सोडवलं. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.